सध्या जी सध्या जी चर्चा सुरू आहे आंबेडकर साहेब, ती तुम्हाला दोन जागा सोडल्याची चर्चा सुरू होत आहे.
म्हणून तर मी म्हटलं ना, आम्ही असं उपरे आहोत, तेव्हा आम्हाला किती जागा सोडल्या ह्या आपल्या कुठच्याच माध्यमातून आम्हाला कळतंय. तेव्हा आम्ही असं म्हणतोय की काँग्रेस आणि शिवसेना यांचं चाललेलं भांडण संपलं की आमचं उपरेपणा संपेल असं आम्ही समजतो.
किती जागा अपेक्षित आहे आपल्याला?
मी एवढं फक्त सांगू शकतो की मी इंडिपेंडेंट लढलो तर मिनिमम सहा जागा मी जिंकू शकतो अशा स्थितीत आज आहे.
काँग्रेस
मी आज असणारा असं आपण म्हणाला तर एकंदरीत दहा मार्च पर्यंत बेचाळीस जागेंमध्ये आम्ही असणारा जाहीर सभा घेतलेल्या आहेत आणि बेचाळीसच्या बेचाळीस जागेमध्ये आमच्या बरोबर किती लोक आहेत हे आम्ही असताना डेमॉन्स्ट्रेट केलेलं आहे. आमच्या कुठल्याही सभेमध्ये आम्ही जेवण देत नाही, गाड्या देत नाही. जो आमच्या विचाराला सपोर्ट देतोय तो स्वतःच्या पैशाने येतो, स्वतःची शिदोरी घेऊन येतो.